Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण गवारीची भाजी बघणार आहे. कमीत कमी साहित्यात गवारीची भाजी. त्यासाठी ही गवारी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. कांदा, त्यानंतर हे शेंगदाणे भाजलेले, ह्याचा कूट करून घेणार आहे आणि कोल्हापुरी चटणी आणि थोडंसं मीठ. आता इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता हे गवारी भाजून घेऊया. आता मी गवारी भाजून घेते. आता इथं ही आपण गवारी भाजून घेऊया. ह्याच्यातलं पाणी पूर्ण आपल्याला सोक करून घ्यायचं. गवारी भाजताना थोडंसं तेल टाकायचं. अगदी मोजक्याच साहित्यात ही गवारीची भाजी आपल्याला करता येते. थोडंसं तेल टाकलं, भाजून घ्यायचं. आता याच्यामध्ये एक टीप आहे, गवारी मऊसूत शिजण्यासाठी थोडंसं भाजताना थोडंसं मीठ टाकायचं, अगदी थोडं. हे बघा, एवढंसं मीठ टाकते, एक पिंच मीठ टाकलं. गवारी छान अशी भाजून घेतली. कुठलाही पदार्थ करताना म्हणजे ठराविक भाज्या ज्या आहेत त्या भाजूनच केलेल्या चांगल्या लागतात, तर त्यापैकी एक गवारी. आता ही गवारी आपली भाजून होत आलेली आहे आणि मीठ टाकल्यामुळे अगदी मऊसूत अशी गवारी शिजते. गवारी जर कुकरमध्ये केली ना तर पटकन होते, पण अगदी एकदमच ती अशी गिलगिलीत मऊ अशी, जास्त मऊ अशी गिलगिलीत होते. म्हणून गवारी नेहमी कढईमध्येच करायची. आता इथं मी लाल तिखटामध्ये करणार आहे गवारी. हिरव्या मिरचीची पण खूप छान लागते. आमच्या कोल्हापुरी जी चटणी आहे ती टाकून गवारी करणार आहे. आता ही गवारी भाजलेली आहे, त्याला काढून घेते.
आता ह्या कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. आता तेल कडलं की त्याच्यामध्ये तेलामध्ये कांदा टाकायचा आहे. आता एका साईडला मी शेंगदाणे चेचून घेतले. आता तेल गरम झालं आहे, कांदा टाकूया. अगदी कमी साहित्यात गवारी होते, झटपट होणारी भाजी आहे. मला बाकीचं काही नाही टाकलं तरी चालतंय, मसाले वगैरे. आता कांदा आपला भाजून झालेला आहे. आता हे कोल्हापुरी चटणी टाकते याच्यामध्ये. थोडंसं मीठ मी आधीच टाकलेलं आहे. आता एक कोल्हापुरी चटणी टाकली, त्याला परत थोडंसं चटणी परतवून घ्यायची. आता हे थोडंसं पाणी टाकते. आता एक गवारी टाकायची. बघा किती झटपट होते गवारीची भाजी. आता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं की हे शेंगदाण्याचं, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये घालायचं. तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे शेंगदाण्याचं कूट टाकलं. शेंगदाण्याचं कूट न टाकतासुद्धा ही भाजी छान होते. थोडंसं चवीसाठी म्हणून आपण हे कूट टाकलेलं आहे. कच्च्या शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं आहे. शेंगदाणे भाजलेले भाजूनच त्याचं कूट करून टाकायचं आहे. ही आपली साधी सोपी गवारीची भाजी आता आपली तयार होईल. आता थोडंसं पाणी टाकते, कारण गवारी शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं.
तर ही आपण सुकी भाजी करणार आहे. आता याला झाकून ठेवूया आणि शिजल्यानंतर एक 5-7 मिनटात भाजी शिजून जाईल, मग आपण बघूया. तर ही गवार आपली शिजलेली आहे, हे बघा तयार आहे. आता याला मी चपातीसोबत भाकरीसोबत छान लागते, त्याला मी सर्व करून घेते. हे आपलं गवारीची भाजी आपली तयार आहे, चपाती आणि सॅलडसोबत खूप छान लागते. एकदा करून बघा, अगदी कमीत कमी साहित्यात ही गवारी केलेली आहे.